एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही माझे देवाला प्रदक्षिणा का घालावी, कोणत्या देवी देवतांना किती प्रदक्षिणा घालाव्यात, देवपूजा केलेले पाणी तुळशीला का घालू नये, मग कुठे टाकावे, आपल्या घरातील देवी देवतांना अभिषेक कसा करावा, देवपूजा करताना चुकूनही या चुका करू नका. हे देवी देवतांचे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, देवाकडे पाठ करून का बसू नये, जाणून घेऊया याची कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात देवासंबंधित पूजा, व्रत, विधी करण्यासाठी काही नियम सांगितले जातात. बऱ्याच जणांना या नियमांची काही कल्पना नसते. मात्र आपल्या घरात वडीलधारी व्यक्तीकडून आपल्याला काही नियम पाळण्यास आपल्याला सांगितले जातात. बऱ्याचदा तुम्ही घरातील ज्येष्ठ व्यक्तीकडून देवाकडे पाठ करून उभे राहू नये असे ऐकलेही असेल. आता तसा नियम दर पिढी पुढच्या पिढीला सांगत असते आणि हे सांगणे आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर आता याचं नक्की कारण काय आहे की आपण देवाकडे पाठ करून बसू नये, जाणून घेऊया याची कारणे. हिंदू धर्मानुसार कणाकणात ईश्वर आहे. प्रत्येक जीवात परमात्मा निवास करत असतो. साक्षात ईश्वराचा अनुभव घेण्यासाठी मंदिरे आणि देवळे बनवण्यात आलेले आहे. आपल्या घरामध्येही आपण देवी देवतांचे प्रतिमा, मूर्ती ठेवून आपण त्याची पूजा करत असतो. जेव्हा भक्त मंदिरात जातो तेव्हा तिथे काही काळ तो जरूर बसतो. मंदिरात कसे बसावे हे आपल्याला ऋषीमुनींनी आपल्याला सांगून ठेवलेलेच आहे. मंदिरात साक्षात ईश्वराचे अस्तित्व असते असे म्हटले जाते. देवाच्या मूर्तीकडे किंवा प्रतिमेकडे जर पाहिल्यास आपले मन शांत होते आणि आपल्याला सुख प्राप्त होते. मंदिरात देवाची प्रार्थना करताना आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की देवाकडे आपण पाठ करून बसू नये. देवाकडे पाठ करणे म्हणजे अशुभ मानले गेलेले आहे. मंदिरात अनेक देवी शक्तींचा वास असतो आणि तिथे सातत्याने सकारात्मक ऊर्जा ह्या मंदिरात ऊर्जा सक्रिय असते. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी ही शक्ती असते. ती शक्ती आपण ग्रहण करत असतो. ते ती आपण शक्ती किती ग्रहण करत ग्रहण करत असतो ते आपल्यावर अवलंबून असते. या सर्व शक्तीचा केंद्रबिंदू देवाच्या मूर्तीत किंवा देवाच्या प्रतिमेत असतो. अशा वेळेस जर आपण देवाकडे जर पाठ करून बसलो तर ती शक्ती आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही ऊर्जा मिळवण्यासाठी आपकडे आपण देवाकडे मुख करून देवाकडे बसले पाहिजे. देवाकडे पाठ करणे म्हणजे देवाचा अनादर करणे, देवाचा अपमान केल्यासारखा असतो. त्यामुळे ऋषी मुनींनी आणि विद्वानांनी देवाकडे तोंड करूनच आपल्याला बसायला सांगितलेले आहे.
आपण घरी देवपूजा करीत असतो, ती अगदी मनोभावे करीत असतो. देवाकडे पाठ करून का बसू नये याचं कारण काय आहे तर ते आता आपण पाहूया. जर आपण पाठ करून बसलो तर याचे परिणाम आपण <clears throat> आपल्यालाच भोगावे लागतात. आपण मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेऊन पाच मिनिटे का होईना आपण देवळात बसतोच आणि कायम मंदिरात गेल्यावर असे सांगितले जाते की देवाकडे पाठ करून बसू नये. आता याचे कारण म्हणजे देवाकडे पाहून त्याचे नामस्मरण करतो करत असतो आपण, त्यामुळे आपल्यावर चांगला प्रभाव पडतो. आणि धार्मिक कारणानुसार देवाकडे पाठ करून बसला तर देवाचा अनादर केल्यासारखा होतो, देवाचा अपमान केल्यासारखा आहे. त्यामुळे देवाकडे पाठ करून बसणे म्हणजे त्यांनी दिलेल्या आशीर्वादाकडे पाठ फिरवल्यासारखे असते. देव आपल्याला आप आशीर्वाद देत असतो आणि आपण त्याच्याकडे पाठ करून म्हणजे आपण नकार दिल्यासारखा असतो आणि हे नकार देणे म्हणजे अशुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे आपण देवाकडे पाठ करून मुळीच बसू नये. म्हणून जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण पा आपण कधीच पाठ करून देवाकडे बसत नाही. अगदी आपल्या घरातल्या देवाकडे सुद्धा आपण कधी पाठ करून बसत नाही असे आपल्या घरातली मोठी व्यक्ती आपल्याला सांगत असतेच. आपल्या घराची रचना अशी केलेली असते की जेणेकरून देवाकडे पाठ आपली होणार नाही अशी आपण आपण घराची रचना करत असतो. आपण म्हणतो की ईश्वर हा सर्वत्र आहे, त्याच्याबरोबर आपण मंदिरात जातो, तिथे आपल्याला जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्याला ही मंदिरात मिळत असते. कारण मंदिरात सगळेजण येतात आणि सगळेच आपले सगळेच आपले चांगले विचार घेऊन मंदिरात येत असतात. कोणीच वाईट विचार घेऊन मंदिरात येत नाही. त्यामुळे मंदिरात इतकी सकारात्मक ऊर्जा असते की तेथील सकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये जाते. जर घरामध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये देवाची सेवा करत असाल तर त्या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. घरामध्ये ही सकारात्मक ऊर्जा असते, मात्र घरापेक्षा मंदिरात त्याच्या हजार पटीने सकारात्मकता ऊर्जा असते. ते म्हणजे असे की आता घर म्हटलं की वाद विवाद तंटा हे सगळे येतच असते. आपण जिथे राहत असतो त्यामुळे घरातल्या त्यामुळे घरात आपल्या वादविवाद तंटा हे असत असतेच. घरातल्या मंदिरात घरातल्यापेक्षा मंदिरात जेवढी सकारात्मकता ऊर्जा असते, कारण मंदिर हे शांत असते, तिथे कुणाचे वादविवाद भांडण तंटा हे मुळीच नसते. त्यामुळे मंदिरात ही सकारात्मक ऊर्जा त्यापेक्षा कित्येक पटीने मंदिरात ही सकारात्मक ऊर्जा ही जास्त असते. त्यामुळे आपल्याला अधिक सकारात्मक ऊर्जा आपल्याला सामावून घेता येते. त्यामुळे ही येणारी ऊर्जा आपण जर <clears throat> न घेता जर आपण देवाकडे जर पाठ करून जर बसलो तर देवाचा अपमान होतो. तसे तसे केल्यामुळे देवाचा अपमान झाल्यासारखा वाटतो आणि आपल्याला त्याचे परिणाम अशुभ मिळतात. त्यामुळे आपण देवाकडे पाठ करून मुळीच बसू नये. देवळात अशीही माणसे येत असतात की ज्यांचा देवावर विश्वास नसतो, असे लोक मंदिरामध्ये सुद्धा प्रवेश करत असतात.
ज्यांचा देवावर विश्वास नाही असे लोक मंदिरामध्ये प्रवेश करत नाहीत आणि जरी केलं तर ते देवाकडे पाठ फिरवून ते बसत असतात. मात्र लोक देवांना असे लोक देवांना मानत नाहीत, पण व लोकांच्या सांगण्यावरून ते मंदिरात आलेले असतात. आल्यानंतर ते देवाच्या पायाही पडत नाहीत, देवाकडे पाठ फिरवतात. त्यामुळे असे चुकूनही करू नका, कारण तो देवाचा अपमान असतो. देव आपल्याला काहीतरी आशीर्वाद देत असतो, त्याला ते नाकारल्यासारखं असतं आणि देवाचा अपमान होतो. म्हणून देवाकडे आपण कधीही पाठ करून बसू नये. आपण देवाकडे जर आपण मंदिरात जर गेलो तर आपण देवाचे दर्शन घेऊन तेथेच काही वेळ आपण नाम जप करावा. म्हणजे जी सकारात्मक ऊर्जा मंदिरात असते ते आपल्यामध्ये येत असते. तर प्रत्येकाने मंदिरात गेल्यावर देवाकडे पाठ करून मुळीच बसू नये. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.